क्षण सांगतो महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत दोन बैल अशी होऊन गेली जिंकलेला दिवस कोणी लक्षात ठेवल परंतु हरलेला दिवस लक्षात ठेवणं त्या बैलानं काय करामत केलं लक्षात घ्या महाराष्ट्राला लक्षा वेळ लावला होता एक एक काळ गाजवला होता लक्षान लक्षानं पहिली शर्यत पराजित झाला लक्ष पहिल्या शर्तीला घेसरच मैदान होत खऱ्या अर्थानं विरोधकांनी जवळजवळ एक तास मैदानामध्ये आतिषबाजी केली होती कारण की ते जिंकले होते म्हणून आणि आता अलीकडे परवाच ओवल्याचं मैदान झालं त्यामध्ये मथूरनं पहिला पराजयही केला जवळजवळ दोन तास या ठिकाणी विरोधकांनी आपला विजय साजरा केला होता जिंकलेला दिवस कोणी सांगल परंतु त्या बैलांचं महत्व बघा ज्या दिवशी बैल हरला तेव्हा दोन तास मैदान थांबलं होत जिंकला तरी इतिहास घडला आणि हरला तरी इतिहास घडला अशी दोन बैल आतापर्यंत होऊन गेली एक महाराष्ट्राचा किंग लक्षा आणि दुसरा भिंजोरचा बादशाह मथुर या दोन बैलांचा इतिहास आहे कॅमेरा